50% लोक बधीर करून टाकले भाऊ. दाव्याचं खाऊ नका, वर्ष श्राद्धाचं खाऊ नका, बारीचं खाऊ नका, पाचीचं मग का ढेकळा खाल्लाय तर बरे खायला तरी काय प्रमाद गेले लोक. माळ नाही घालत, गंडे तोडे घालते लोक. लोकांचा माळीवर नाही विश्वास राहिला, गंड्या तोड्यावर विश्वास राहिला. अरे काय गंडा तोडा. आता तुम्ही कीर्तन संपलं ना, आपण म्हणावं येईन बाई जेवण करून जा बरं का बाई. येईन बाई म्हणते मी खात नाही बाई. मी त्या दरी जाऊन येईल म्हणते का बाबा का काय अशी दरी का असं बाबा का. आपला एक वर्ष श्राद्धाचे एक दिवस येणारच आहे, आपलं कोणतरी खाल्लं पाहिजे. आपण म्हणा ये बा जेवण करून जा बरं का. ये बा म्हणतो मी खात नाही का बरं. वर्ष श्राद्धाचं खाल्लं का अंग जड पडत म्हणतो. असं अंग जड नाही पडत, अंग जड पडेपर्यंत खाल्लं अंदाज नाही आला आपल्याला. या अन्नात का भुताळ्या भाताळ्या शिरले हो. हे जुनी माणसं आहे, बळच घाला जायची जुनी माणसं, उठून द्यायचे पण तिथून. त्याला विचारा अन्नाची ताकद काय असते म्हणून. आज आपल्याला भरपूर जिबीचे चोचले झाले आपल्याला. ज्ञानोबाराय सांगतात हरी उच्चारणे मंत्र पै आगाध पळे भूतबाधा. अरे गुरु करा, माळ घाला, जीवनात भजन करा, वारी करा, काय याच्या भूताळ्या भाताळ्या. चांगलं शिका, काय विंचू चढवायचं शिकू द्या. यमाचा सोळावून येईल भाऊ, तिथे गेले विंचू चढील म्हणून. काही लोक असे बधीर होऊन गेले, शिक्षणाला गेले नाही एखाद्या बाबाकडे चांगले नाही शिकणार, गाईचं दूधच उडवतील, यम त्याची अर्धीच करील ना. असे दूध उडवणारे, विंचू चढवणारे, हे भगत लाव्या लावे करणारे, हे जर यमाच्या दारात गेले तर यमाचा लावणे आणील यांच्यावाल्या सोडणार नाही यम यांचा. मी का त्यांचा वैरी नाही कोणी या भक्तायचा. पण समजा तुम्ही एखाद्या भक्ताकडे गेलात, थोडा स्वयंपाक आवाज कमी करणार. तुम्ही समजा एखाद्या भक्ताकडे गेले आणि जात्याच मला माहिती आहे मी मरून जरी गेलो तरी तुम्ही जाणार आहे मला काय. समजा गेल्या माहिती तुम्ही एखाद्या भक्ताकडे, त्या भक्तानं सांगितलं माय तुला पाकिस्तानच्या बाईनं करणी केली, सांगितलं का? नाही नाही. तुम्ही गेले एखाद्या बाबाकडे, त्यांना सांगितलं हैदराबादच्या बाबानं करणी केली, नाही नाही. मग खिट्या असल्या खिट्या, आणि शेवटची खिटी होईपर्यंत पक्की खोटी ठोकून देते इकडे. हा, तुम्ही बाबाकडे गेले का बाबा म्हणतो काय होतं तुम्हाला? काय नाही बाबा सुखच नाही. असंच बरं खरं आहे मग कधी सुख मिळणार नाही का बरं? हे सगळं शेजारच्याचं दुःख नाही. बास खरं सांगितलं बाबा तुम्ही, बास बाबा हेच खरं आहे हो बाबा. संपलं तुमचं 150 रुपयाचं चंबुक जाऊ जेवबाळ असं सगळं दुसऱ्या खेटीला हजर. कसं काय वाटतं मग? आता बरं वाटत, 4 दिवस बरं वाटत बाबा, मग 5व्या दिवशी परत तसंच होतं. असं बरं.
खरंय माय. शेजारच्यानं नुसतं तुझ्याकडे पाहिलं तरी तुझं डोकं उडत. खरंय बाबा, बास येणारा धावाना आमच्याकडे नुसतं पाहिलं तरी असं होईल का हो? असं हसल्यानं बोलल्यानं जर काय घडलं असतं तर येडे पाकिस्तानच्या बॉर्डर निवडले असते ना, म्हणले असते दुश्मनाचा जाळ जाळ झाला असता ना रे. यांच्याच घरामध्ये लय मोठा जाळ आहे, दुसऱ्याचा काय जाळ करतील. मुद्दा असा आहे का दादा, जायचं नाही. हे मस्तक देवाच्या संतांच्या कृष्णानंदगिरी महाराजांच्या समाधीवर हे डोकं टेकवा, देवाच्या चरणावर हे डोकं टेकवा. सांगा देवाला, बरवे झाले आजीवरी, नाही पडलो मृत्यूच्या हारी, वाचून आलो येतवरी, आता उरलेलं आयुष्य देवा तुमच्या भजना करता, उरलेलं आयुष्य तुमच्या भजना करता. तसं तुकोबाराय सांगतात, मिळालं हे आयुष्य झालंच कर, हे पुन्हा पुन्हा नाही मिळणार. मग या आयुष्याचा.